नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. बहुप्रतीक्षित सोलापूर महानगरपालिका दोन हजार तेवीस साठीची जी महाभरती आहे तर ही ऍडव्हर्टाइजमेंट नुकतीच आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी जे विद्यार्थी आहेत तर त्याच्यामध्ये एक ज्युनियर इंजिनियर म्हणजे कनिष्ठ अभियंता सिव्हिल, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल आणि कनिष्ठ अभियंता सहाय्यक ज्याला आपण स्थापत्यसाठी चोवीस जागा आणि जेई साठी सत्तेचाळीस जागा ही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. याच्यावरती ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक सेशन घेतलेलं आहे आपण, तुम्ही जर ते सेशन बघितलं नसेल तर नक्की बघा. आजच्या या सेशनमध्ये आपण या परीक्षेसाठी जो सविस्तर अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे जाहिरातीमध्ये तो बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत सेशन बघायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ते खाली जे दिसतंय ते बटन आयकॉन जे आहे बेल आयकॉन ते प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. सुरू करूया मग सोलापूर महानगरपालिकेसाठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य असे जे पद आलेले आहेत त्याच्यासाठी जर आपण बघायला गेलं तर सत्तेचाळीस ज्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो ज्युनियर इंजिनिअरिंग साठीच्या, तर त्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जाती आठ जागा आहेत, अनुसूचित जमातीच्या पाच जागा आहेत, त्यानंतर भटक्या जमाती ब तीन, भटक्या जमाती क एक, भटक्या जमाती ड दोन, तसंच इतर मागासवर्गीय ओबीसी साठी पाच जागा, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन आठ जागा आणि ओपन साठी पंधरा अशा सत्तेचाळीस जागा आहेत. याच्यामध्ये कप्पीकृत आरक्षण जर बघितलं किंवा समांतर आरक्षण बघितलं तर त्याच्यामध्ये सर्वसाधारण त्या तुमच्या कॅटेगरीमधल्या महिला तर थर्टी पर्सेंट राखीव, खेळाडू पाच पर्सेंट, तर हे त्यांनी बायफर्केशन सगळं दिलेलं आहे व्यवस्थित त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये. ही ऍडव्हर्टाइजमेंट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा आहे, डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट तुम्ही ती बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आता याच्यामध्ये जी पात्रता दिलेली आहे ज्युनियर इंजिनियरसाठी तर ती पात्रता सुद्धा लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे की कोण विद्यार्थी इलिजिबल आहेत एज्युकेशनल लेवलला. तर जे तुमचं सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे एस एम सी, तर याच्यामध्ये जी जेईची पोस्ट आहे त्याच्यासाठी बघा शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे त्यांनी, तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे बीई किंवा बीटेक तुमचं सिव्हिल मधनं हे झालेलं असलं पाहिजे. म्हणजे इथे त्यांनी डिप्लोमा म्हटलेलं नाही, म्हणून हे ज्युनियर इंजिनिअरिंगशी रिलेटेड जरी पर्टिक्युलर त्या पदाचं नाव असेल तरी इथे बीई आणि बीटेक सिव्हिल ही त्याची शैक्षणिक पात्रता आहे.
स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदव्युत्तर पदवी परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्यास प्राधान्य. म्हणजे जर तुमचं एम ई किंवा एम टेक असेल कशामध्ये, सिव्हिल मधलं, तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण it is not mandatory, it is not a compulsory. ठीक आहे, तर बीई बीटेक सिव्हिल डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी इथे संधी नाही, लक्षात घ्या. त्यानंतर त्यांनी हे सुद्धा मेन्शन केलंय बघा की नेमणुकीनंतर तीन वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आता हा जो पार्ट आहे that is a part and parcel of that post, त्याच्यामुळे तीन वर्ष तुम्हाला दिलेली आहे, तर नक्कीच तुम्ही ते व्हाल अशी आपण इथे अपेक्षा करूया. पण बेसिक ग्रॅज्युएशन जे आहे ते तुमचं बीई बीटेक सिव्हिल मधलं चालतं. आणि नेमणुकीनंतर तीन वर्षानंतर तुम्हाला कनिष्ठ अभियंत्याचं जे प्रोफेशनल लेवलचं सर्टिफिकेशन आहे, एक्झाम आहे, ती तुम्हाला पास करावी लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. आम्ही नेहमी सांगतो, दहावी बारावीला जर तुम्हाला मराठी विषय असेल, तुमच्या मार्कशीटवरती तुम्ही पेपर दिलेला असेल तर तुम्हाला त्याची काही गरज पडत नाही सेपरेट. पण जे विद्यार्थी सीबीएसईचे आहेत, ज्यांना मराठी विषयच नव्हता टेन्थ ट्वेल्थ मध्ये, त्यांनी मराठी विषय ज्या कॉलेजमध्ये शिकवला जातो त्या कॉलेजमधल्या मराठी विषय शिकवणाऱ्या प्राध्यापकाची सही आणि त्या प्राचार्याचा सही आणि शिक्का असं एक सर्टिफिकेट की या विद्यार्थ्याला मराठी लिहिता वाचता बोलता येतं असं सर्टिफिकेट जरी दिलं तर that's okay, enough. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो ही शैक्षणिक अर्हता आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या की त्यांनी जो सिलेबस दिलाय, आता त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये त्यांनी परीक्षा पद्धती किंवा एक्झाम पॅटर्न दिलेला नाही. आपण जो नेहमी स्पेसिफिकली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जर पॅटर्न बघायचा झाला तर आपण असं म्हणू शकतो की बाबा रे फोर्टी सिक्स्टी पर्सेंटचा असेल, किंवा आता आपण पीडब्ल्यूडी जेई साठी तो सेव्हन्टी फाईव्ह आणि ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचा होता, पण इथे असं काहीही मेन्शन केलेलं नाही. पण आपण असं कन्सिडर करू शकतो की टेक्निकल विषयासाठी जो पर्टिक्युलर सिलेबस आहे त्यांनी तो दिलेला आहे, त्यांनी परीक्षा पद्धती दिलेली नाही. त्यांच्या वेबसाईटवरती अपडेट जर आले तर नक्की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आता या व्हिडिओमध्ये आपण त्यांनी जो टेक्निकल साठीचा कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठीचा जो टेक्निकल सिलेबस दिलाय तो जर बघायचं झालं तर त्यांनी त्याच्यामध्ये त्या पीडीएफ मध्ये ऍड ऑन केलेला आहे हा सिलेबस जेई साठीचा. पण आपण जर ऑब्झर्व केलं तर विद्यार्थी मित्रांनो एमपीएससीच्या माध्यमातून, okay, M E S Maharashtra engineering services, Maharashtra अभियांत्रिकी सेवा यांच्यासाठीचा जो सिलेबस त्यांचा जुना सिलेबस होता, म्हणजे पहिल्या याच्यामध्ये चार section A B C D आणि दुसऱ्या याच्यामध्ये चार सेक्शन, हा जर सिलेबस बघितला तर हा सिलेबस त्यांनी कॉपी पेस्ट केलेला आहे. प्रत्येक सेक्शन मध्ये साधारणतः त्यांनी तीन तीन विषय घेतलेले आहेत. ओके, तर सजेस्टेड सिलेबस म्हटलंय त्यांनी कनिष्ठ अभियंता स्थापत्य ज्युनियर इंजिनियर सिव्हिल साठी. याच्यामध्ये सेक्शन ए बघा, सॉम आहे, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल, त्यानंतर टॉस आहे थेअरी ऑफ स्ट्रक्चर, त्यानंतर कॅड आणि डिझाईनचा पार्ट आहे, ओके, ज्याला आपण computer aided analysis and design steel structure म्हणतो. त्यानंतर सेक्शन बी आहे बघा, सेक्शन बी मध्ये S A structural analysis, steel structure S S दिलेला आहे. त्यानंतर कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग अँड मॅनेजमेंट म्हणजेच तुमचा सीपीएम दिलेला आहे. तर पहिल्या याच्यामध्ये सॉम, टॉस आणि कॅड, दुसऱ्या सेक्शन बी मध्ये एस ए, एस एस आणि सीपीएम. त्यानंतर सेक्शन सी आहे बघा, design of reinforce concrete structure हा एक सब्जेक्ट आहे, त्याच्याशी related W S M and limit state आहे. तसंच design of reinforce concrete structure W S M and limit state, इथे design of slab, beam, columns दिलंय, इथे retaining walls, tanks, building frame, staircases म्हटले. आणि त्यानंतर ब्रिज इंजिनिअरिंग दिलेलं आहे. सेक्शन डी आहे बघा, सेक्शन डी मध्ये सीटी आहे तुमचा कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी, त्यानंतर पीएससी आहे प्रिस्ट्रेस कॉन्क्रीट, त्यानंतर जिओ टेक्निकल इंजिनियर आहे जे इंजिनिअरिंग जीटी ज्याला म्हणतो आपण. हे झालं तुमचं एका पर्टिक्युलर पेपर मधले चार सेक्शन, जो एमईएस चा अगोदरचा सिलेबस होता. त्यानंतर दुसऱ्या पेपरशी रिलेटेड सेक्शन ए बघा, survey, okay, engineering materials, building planning and construction, okay. त्यानंतर सेक्शन बी बघा, F M fluid mechanics, fluid machines आहेत, ओके, इरिगेशन इंजिनिअरिंग आहे, I R E. हे सेक्शन बी आहे पेपर टू मधला. सेक्शन सी मध्ये highway engineering, okay, tunnel engineering, estimation and costing valuation. आणि सेक्शन डी जो आहे त्याच्यामध्ये hydrology, engineering hydrology, environmental engineering, okay, hydrology, engineering environmental आणि waste water engineering and pollution control, असे हे स्पेसिफिक टॉपिक त्यांनी फक्त टेक्निकलचे दिलेत. हा कॉपी पेस्ट त्यांनी केलेला आहे सिलेबस, पण अजूनही त्याच्यामध्ये कुठलीही परीक्षा पद्धती, एक्झाम पॅटर्न हे काही मेन्शन केलेलं नाही. पण दोन पेपर दिलेले आहेत, पेपर वन, पेपर टू, आणि त्याच्यामध्ये section A B C D, A B C D असं दिलेलं आहे. हे ज्युनियर इंजिनिअरिंगसाठी मी बोलतोय. आपण जर कन्सिडर करायला झालं, पेपर पॅटर्न ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस हा टेक्निकलचा भाग असेल, एवढं मात्र कन्फर्म. त्यानंतर दुसरं बघा, जी पे पोस्ट आहे असिस्टंट ज्युनियर इंजिनियर, Okay, assistant junior engineer याच्यासाठी ही क्लास थ्री पोस्ट आहे इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या अंडर. याच्यामध्ये टेक्निकलमध्ये त्यांनी काही टॉपिक्स दिलेले आहेत, जसं आपलं झेडपी मध्ये वगैरे होतं. तर building material, estimating and costing valuation, survey, soil mechanics, hydraulics hydraulic sorry irrigation engineering, transportation engineering, environmental engineering, okay, theory of structure, T O S, concrete technology, R C C design and steel design. Limited शब्दामध्ये त्यांनी फक्त टायटल्स दिलेले आहेत. सब टॉपिक माहिती आहे आपल्याला. हे दिसताना जरी छोटा सिलेबस वाटत असेल तरी याच्यामध्ये सुद्धा खूप सारे टॉपिक्स आहेत. हा तुमचा कुठला सिलेबस आहे? असिस्टंट ज्युनियर इंजिनियर या पदासाठीचा. विद्यार्थी मित्रांनो, हे टेक्निकलचा पार्ट जो आहे तो सोलापूर महानगरपालिकेशी रिलेटेड त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलेला आहे. जर तुम्ही पीएमसी पीसीएमसी सारखंच तसंच तुम्ही जर पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण सोलापूरसाठी प्रिपरेशन करत असाल, कारण जागा जास्त आहेत, सत्तेचाळीस जागा आहेत आणि डिग्रीवालेच फक्त अलो आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या जेईसाठी. तर दोन्ही आपल्या बॅचेस बघा, ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटसाठी ऑनलाईन ऑफलाईनची बॅच आहे. तुम्हाला अधिक माहितीसाठी तुमचे जे आमचा आयव्हीआर नंबर आहे सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा nine six double nine eight nine seven zero seven zero या क्रमांकावरती तुम्ही कम्युनिकेशन करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, घरून स्टडी करायचा असेल तर स्टडी मटेरियल हे लागणारच. टेन थाउजंड बुक जे आहे, बेस्ट सेलिंग बुक आपलं, खूप कमी दिवसामध्ये खूप जास्तीत जास्त याच्या कॉपीज गेलेल्या आहेत. ओके, हे बुक तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये सगळ्या ज्या एक्झामिनेशन टीसीएस आणि आयबीपीएस ने घेतलेल्या आहेत त्या सगळ्या एक्झामिनेशनच्या क्वेश्चन पेपर्स विथ एक्सप्लेनेशन आणि आन्सर की दिलेलं आहे. खूप चांगलं पुस्तक आहे, दहा हजार पेक्षा जास्त एमसीक्यू आहे. त्याच्यामुळे येणारा जो काळ आहे टीसीएस आयबीपीएसचा जो पॅटर्न आहे तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर ते सगळे क्वेश्चन्स याच्यामध्ये कव्हर होत आहेत. आणि तुम्हाला फक्त जर प्रॅक्टिस करायची असेल, तुमचा अभ्यास ऑलरेडी झालेला असेल तर एक एमसीक्यू बँकशी रिलेटेड थ्री थाउजंड प्लस एमसीक्यूचं हे बेस्ट पुस्तक आहे. हे पुस्तक जे आहे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी, मग ते जेईचे प्रिपरेशन करत असेल, सीए चे प्रिपरेशन करत असेल किंवा असिस्टंट ज्युनियर इंजिनियरचं प्रिपरेशन करत असेल, complete T C S I B P S pattern वरती क्विक रिव्हिजनसाठी हे प्रॅक्टिस क्वेश्चन आहे. टेस्ट सिरीज जसे घेता तुम्ही तसंच या पर्टिक्युलर पुस्तकाचा तुम्हाला फायदा होणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, कुठलेही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील या ऍडव्हर्टाइजमेंट संबंधी तर आमचा नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा या क्रमांकावरती कम्युनिकेट करा. हे सेशन जर आवडलं असेल आणि जर वाटत असेल की तुम्हाला ह्या सेशनचा फायदा झाला तर तुमच्या पाच मित्रांना हे सेशन जरूर लिंक शेअर करा आणि आमच्या इन्फिनिटी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.